Patil यांच्या बाबतीतली एक महत्त्वाची माहिती समोर येते. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली आहे. साताऱ्यामधल्या सभेदरम्यान जरांगेंना चक्कर आली, त्यांना अशक्तपणा आलेला आहे, त्यामुळे जरांगेंनी भाषण थांबवलं. मनोज जरांगे पाटील सातारा दौऱ्यावर आहेत. काही आंदोलकांशी, काही मराठा समुदायातल्या नेत्यांशी ते बोलत होते, भाषण सुरू होतं. अचानकपणे मनोज जरांगे पाटील यांना अशक्तपणा जाणवू लागला, त्यानंतर त्यांना चक्कर आली. व्यासपीठावर भाषण थांबवून ते तिथेच बसले. पाणी देण्यात आलं मनोज जरांगे पाटील यांना, मात्र सध्या तरी त्यांची प्रकृती बिघडल्याची माहिती समोर आली आहे. आपले प्रतिनिधी सुजित आंबेकर आपल्याला या संदर्भात आणखीन माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. सुजित,
कविता, आज सातारा राजधानीमध्ये मनोज जरांगे यांनी एक मोठं शक्ती शक्ती प्रदर्शन केले. फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. अगदी कराडपासून म्हटलं तरी अगदी साताऱ्यापर्यंत दुतर्फा सगळी लाईन्स मराठा समाजाने भरलेली होती. एक भगवं वादळ आज साताऱ्यामध्ये बघायला मिळालं. आज जरांगे पाटील हे त्यांची स्वतः आम्ही जवळ होतो जरांगे पाटलांच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये. ज्यावेळेस त्यांचं साताऱ्यात आगमन झालं त्या त्यावेळेसच त्यांची प्रकृती काही चांगली नव्हती, त्यांना चालताही येत नव्हतं. त्या त्याच परिस्थितीमध्ये त्यांनी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं, कमरेला हात लावून ते खाली उतरले. आणि ज्यावेळेस हा प्रचंड समुदाय बघितला त्यांनी सातारचं जे गांधी मैदान आहे, ऐतिहासिक गांधी मैदान आहे, त्याच्या त्या माध्यमातून संपूर्ण मराठा समाजाला अतिशय रोखठोकपणे संबोधित केलं. या सगळ्या भाषणामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस असतील, राज ठाकरे असतील आणि विरोधकांची स्पेसिफिक कोणाची जरी नावं घेतली नसली तरी विरोधकांनाही टार्गेट करायचं काम केलेलं आहे. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती जरांगे पाटील हे उमेदवार उभं करणार आहेत. काल देवेंद्र फडणवीस साताऱ्यामध्ये होते आणि देवेंद्र फडणवीसांनी चा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाबाबतीत पण उहापोह झाला आणि साताऱ्यातले बहुतांश आमदारांनीही देवेंद्र फडणवीस हे आरक्षण देण्यात यशस्वी झाला असा एक पद्धतीने आपल्या भाषणामध्ये व्यक्त केलं होतं.
हा हा
त्यालाच आज अनुसरून जरांगे पाटील यांनी थेट कुठल्याही आमदाराचं न आमदाराचं नाव न घेता बोलले आणि हे बोलत असताना त्यांची प्रकृती थोडीशी ढासळली, त्यांचा हातपाय कापू लागले आणि त्याच क्षणाला ते स्टेजवर बसले.
हम्म
स्टेजवर असणारे मराठा समाजाचे काही सगळे लोक होती, त्यांना पाणी दिलं. मी स्वतः आपण बघत असेल व्हिडिओमध्ये मी त्यांच्याशी बोललो, जरांगेजी आपल्याला काय झालं, ते म्हटले मला अशक्तपणाला अशक्तपणा आलेला आहे, कमरेत दुखत आहे आणि माझे हातपाय कापतात, अशा पद्धतीने सांगितलं.
बर
आत्ता आत्ता तुर्तास जरांगे पाटील हे त्यांच्या जे निवासस्थान आहे साताऱ्यामधलं तिथं गेलेले आहेत आणि तिथं ठरवलं जाणार आहे की जरांगे पाटलांवरती कुठं उपचार केले जाणार आहेत का, त्यांना हॉस्पिटलमध्ये दिलं जाणार आहे का.
हा
परंतु जरांगे पाटील स्वतः म्हणतात की मला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जायचं नाहीये. कविता,
बर जरांगेंना भोवळ आलेली आहे, त्यामुळे त्यांनी भाषण थांबवले. दृश्यांमध्ये जसं तुम्ही सांगताय हात थरथरताना दिसतायत, पाण्याची बाटली तोंडाला लावताना सुद्धा जरांगेंना कुणाची तरी मदत घ्यावी लागली, त्यामुळे पुढे ते काय भूमिका घेतात याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल सुजित.
साहेब, काय झालं नेमकं वरती, काय झालं आता तुम्हाला, काय झालं काय नेमकं?
अशक्तपणा आहे अंगात उशाला.
बरं बरं.